अध्यक्ष महाराज, मग तर कधी कधी मी नाना भाऊंनाही नाना भाऊंनाही अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी करेल. नाना भाऊ, छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या रॅलीमध्ये काँग्रेसचे शहात्तर लोक कसे मारले हो?
चला आता
तुम्हाला अनुभव आहे. काही विषय असे असतात, विचारधारा आपली अलग असू शकते, वैचारिक मतभेद असू शकतात, पण अशा बिलाच्या प्रसंगी आम्ही सर्वांनी एकच झालं पाहिजे. अन्यथा शंका कुशंका केल्यावर काय जाईल गडचिरोलीमध्ये संदेश? तुमच्या देवरीमध्ये काय संदेश जाईल? अरे आपण विदर्भानी अनुभवलाय, आपण अनुभवलाय विदर्भाच्या जिल्ह्यानी. पण मी माननीय मुख्यमंत्र्यांना खरं तर माझी विनंती आहे की सभागृहाने आता एकमताने हे पारित करून नक्षलवादी डाव्या कडव्या विचारसरणीला सांगायचं की आम्ही सर्वजण भारत माता की जय म्हणणारे आहोत.
ठीक आहे,
फक्त एकच विनंती, एकच विनंती अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, चंद्रपूर गडचिरोलीच्या जनतेने, कर्मचाऱ्यांनी सुद्धा आतापर्यंत नक्षलवाद कमी करण्यासाठी कष्ट केले.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण एक जी आर काढून टाकला हो, तो भत्ताच बंद करून टाकला. मोठं मन करा, नेताही मोठा असला पाहिजे आणि मनही तेवढं विशाल असलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की ही संधी मी तुम्हाला देतोय. या निमित्ताने तुम्ही मला कुठेही संधी देऊ नका, पण मी तो भत्ता सुरू करण्याची भत्ता सुरू करण्याची संधी देतोय, तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा एवढी विनंती.
ठीक आहे, चला आता सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, तुमचं हे स्टेटमेंट रेकॉर्डवरनं कधीच काढलं जाणार नाही.